सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विनू हा रेस जिंकल्यानंतर राघव विनूला म्हणतो की विनू, तुला माहीत आहे का रिषभ काकांनी तुझ्यासाठी पार्टीचा खूप छान प्लान केला आहे. तेवढ्यात सावीला खोकला येऊ लागतो, तर राघव हा सावीकडे बघतो. त्यानंतर राघव हा सावीला आपल्याकडे बोलावतो आणि म्हणतो की सावी, तू खूप गुणी आहे आणि तू मला खूप आवडतेस. मला खात्री आहे की एक ना एक दिवस तू खूप चांगली पोलीस ऑफिसर होशील. राघव म्हणतो की आणखी एक गोष्ट, आईचं नेहमी ऐकायचंच बरं का. तर सावी ही मान हलवते. राघव म्हणतो की I am sorry Savi, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो नाही. तेव्हा सावी म्हणते की don't worry police काका, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला हवा तेवढा वेळ घ्या आणि तुम्हाला दहीगावमध्ये आम्ही कुठे राहतो माहीत आहे ना? तर राघव म्हणतो हो. त्यानंतर आता राघव हा सावीला मिठी मारतो. तर आता राघव हा सिंधूकडे बघतो, तर तेवढ्यात काकू पाठीमागून येऊन सावीला मिठी मारत असल्याचे बघताच आता काकूला मोठा धक्का बसतो. त्यानंतर राघव हा सावीला म्हणतो की चल आता निघायची वेळ झाली. तर तेवढ्यात काकू तिथे येत राघवला म्हणते की राघव, अरे तुम्ही दोघे इथे काय करताय? काकू म्हणते की अरे घरी जायचे, उशीर होतो. तर राघव म्हणतो की हो काकू, आलोच मी, तू पुढे हो. त्यानंतर राघव हा सिंधूकडे बघत जड पावलाने तिथून जाऊ लागतो. तर सिंधू राघवकडे बघत विचार करते की देवा, इथून पुढे राघवची आणि माझी भेट कधीही होऊ देऊ नकोस आणि सावी ही त्यांची मुलगी आहे हे मी त्यांना कधीच कळू देणार नाही. त्यानंतर पुन्हा राघव हा पाठीमागे वळून सिंधू आणि सावीकडे बघतो. इकडे आता सिंधू सुद्धा सावीला घेऊन तेथून जाऊ लागते. तर तेवढ्यात मंगेश आणि सिंधू दोघेही भेटतात. तर सावी म्हणते की आई, आजचा दिवस आपण इथे थांबू ना, वेणू घरी गेल्यानंतर पोलीस काकांना सांगणार आहे, कदाचित ते माझे बाबा व्हायला तयार असतील तर. सिंधू म्हणते की अजिबात नाही सावी. तर सावी म्हणते की असं का बोलतेस, मला बाबा असावेत असं तुला नाही वाटत का? सावी म्हणते की असंच आहे म्हणून तुम्हाला दहीगावला घेऊन जाते साई. तेव्हा सिंधूला राग येतो आणि सिंधू म्हणते की सावी, इथून पुढे त्यांचं तू नाव जरी काढलं ना तर माझ्या इतकं कुणी वाईट नाही. इकडे आता मंगेश सिंधूला म्हणतो की सिंधू, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू विचार कर आणि तिला तिच्या बाबांकडे सोड. तर आता सिंधू मंगेशला म्हणते की मंगेश, बस झालं आता. तर आता इकडे सर्व रत्नपारख्यांच्या घरी आलेले असतात आणि आता वेणूसाठी जय्यत केकची तयारी केलेली असते. आता तो केक घेऊन येताच राघव म्हणतो की वेणू सरप्राईज, आणि सर्वजण आता वेणूसाठी टाळ्या वाजवतात. हसतच अन्वी ही वेणूला कॉंग्रॅच्युलेशन्स करते. इकडे आता वेणू म्हणतो की बाबा, मम्माने तर प्रॉमिस केलं होतं की ती माझे कॉम्पिटिशन बघायला येणार म्हणून, ती का नाही आली? तर राघव म्हणतो की मम्मा येणार होती पण तिच्या आईची तब्येत बरोबर नाही आहे.
काकू म्हणते की विनू, तुझी मम्मा आली ना, बाबा ती आणि तू पुन्हा एकदा एन्जॉय करा. राघव म्हणतो, विनू चल बरं पटकन तू आतमध्ये जाऊन आता फ्रेश होऊन ये. तर आता इकडे सावी ही सिंधूच्या मोबाईलवरून पुन्हा राघवला फोन करते, पण तो आलेला फोन बघून ऋतुजा ही पटकन राघवचा फोन कट करते. सावी म्हणते की विनू माझा फोन का उचले ना, तो पोलीस काकासोबत बोलला असेल का? सावी विचार करते की पोलीस काकांनी माझं प्रॉमिस पाळले असेल का? तर इकडे आता मंगेश सावीकडे बघत सिंधूला म्हणतो की बघ तिच्याकडे, ती तिच्या बाबांची किती वाट बघते ती. मंगेश म्हणतो की तिचे बाबा कोण आहेत हे जाणून घ्यायचा तिचा पूर्ण अधिकार आहे. मंगेश म्हणतो की तू सांगत का नाहीये? तर मग सिंधू म्हणते की मला काय सांगायचे नाही काय नाही, चांगलंच ठाऊक आहे मंगेश. मंगेश म्हणतो दहीगावला गेल्यावर सुद्धा तिने अशीच राघवची आठवण काढली तर सिंधू तू काय करणार आहेस? सिंधू म्हणते की असं काही होणार नाही, आम्ही तिथे गेलो तर तिथलं रुटीन सुरू होईल आणि मग ती अशी काही म्हणणारच नाही. इकडे सिंधू म्हणते की बस वेळेत आहे की नाही ते मी बघून येते, मंगेश तू इथे सावीसोबत थांब आणि बाकीची काही चर्चा आता करू नकोस. आणि सिंधू बस बघण्यासाठी निघून जाते. सिंधू गेल्यानंतर इकडे मंगेश विचार करतो की सिंधू तू आता जर इथून सावीला जर घेऊन गेली तर काही खरं नाही आणि आता मलाच काहीतरी करावं लागेल. इकडे आता विनू हा अन्वीला म्हणतो की मी कॉम्पिटिशनमध्ये तिसरा नंबरनं आलो तरीसुद्धा तुम्ही माझ्यासाठी पार्टी ठेवली त्याबद्दल तुमचे आभार. रत्नाकर म्हणतो बाळ विनू, प्रयत्न करून कष्ट करून कोणीसुद्धा सक्सेस होतं, पण तुला चालता येत नसताना सुद्धा तू रेस जिंकली हे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आमच्या स्पेशल विनूसाठी हे स्पेशल सरप्राईज असल्याचे रत्नाकर आता विनूला बोलतो. म्हणतो की सक्सेस हे मेजर करता येत नाहीये, तेव्हा परिणामाचा विचार न करता आपण आपले प्रयत्न चालू ठेवायला हवेत. काकू म्हणते की विनायक, आपण प्रयत्न कधी सोडायचा नाही आणि कष्ट करतच राहायचे. आणि त्यानंतर ही फी फुर्य करत मोठ्या आनंदाने आता विनू हा केक कट करतो. त्यानंतर आता राजश्री ही राघवसाठी सुद्धा स्पेशल सरप्राईज देते आणि एक बॅग देते. तेव्हा ते बघून राघव म्हणतो की आता मला काय सरप्राईज? तर राजश्री म्हणते की याच्यामध्ये आता विमानाचे तिकीट आहे आणि एका रूमचं बुकिंगसुद्धा आहे. राघव म्हणतो की आता कोण कुठे चाललंय? तर राजश्री म्हणते की घ्या घ्या, एका मुलाचा बाप झालेला असताना सुद्धा याला सगळं फोडून सांगावं लागतं. तर हसतच रत्नाकर म्हणतो जाऊ दे ग. राजश्री म्हणते की अरे तुला आणि राणीला एकांत मिळावा म्हणून आम्ही तुम्हाला हनीमूनला पाठवतोय. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. राजश्री म्हणते की राणी आता परत आली ना, तुम्ही दोघे लगेच निघा. तर राघव म्हणतो याची काही गरज नाहीये. राजश्री म्हणते गरज कशी नाहीये, आता तू आणि राणीने तुम्ही तुमच्या बाळाचा सुद्धा विचार करायला हवा. तेव्हा राघव हा राजश्रीकडे बघू लागतो. राजश्री म्हणते की मग सांग विनू, तुला बहीण हवी की भाऊ? तर विनू म्हणतो मला बहीण हवी आहे. काकू म्हणते की राघव, तू आणि राणीने सुखाचा संसार करावा हीच आमची इच्छा आहे.
विनू म्हणतो की बाबा, मी कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट आलो नाही तरीसुद्धा तुम्ही म्हणालात की मी रेसमध्ये विक्ट्री केली, मग तुम्ही मला माझं गिफ्ट द्या ना. विनू म्हणतो, मी सावीलाच माझी लहान बहीण मानतो, तेव्हा तुम्ही या पेपर्सवर साईन करा आणि सावीचे बाबा व्हा. ते ऐकून काकू आणि राघवला मोठा धक्का बसतो. म्हणजे ती सुद्धा आपल्यासोबत आपल्याच घरी राहीन असे वाक्य बोलताच आता सर्वजण विनूकडे बघू लागतात. काकू म्हणते की असं काही होणार नाही आणि ती मुलगी या घरात राहणार नाही, कळलं का विनू? तर विनू म्हणतो का तर पण तेवढ्यात अन्वी ही पळत पळत तिथे येते आणि म्हणते की काका, सिम्मा आणि सावी घरात नाहीत आणि त्यांचे सामानही घरात नाहीये. अन्वी म्हणते की राघव मामा, तुला काही आयडिया आहे का, सिम्मा आणि सावी कुठे गेली आहे? तर राघव इकडे तिकडे बघू लागतो. विचार करत ऋतुजा म्हणते की एकदाची बॅत गेली बरं झालं. तर विनू म्हणतो, बाबा, सावी आणि डॉक्टर काकू खरंच गेल्यात का? तर राघवकडे बोलायला काही शब्द नसतात. राघव म्हणतो की सिंधू जाणारच होती. तर अन्वी म्हणते जाणारच होती म्हणजे? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू इथे फक्त विनायकच्या ट्रीटमेंटसाठी आली होती. राघव म्हणतो की एरवी तिने तिचं काम केलं आणि म्हणून ती गेली, पुन्हा आता यावरती चर्चा नको असे आता राघव अन्वीला बोलतो. विनू म्हणतो की बाबा, तुम्ही सावीला पुन्हा घेऊन या ना, तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण नाही करणार का? तेवढ्यात पाठीमागून विनू एकदम बरोबर बोलतोय राघव असे म्हणत मंगेश तिथे आलेला असतो. तर सगळेजण आता दरवाजात बघतात, तर दरवाजाजवळ मंगेश तिथे आलेला असतो. त्यांच्या सर्वांकडे बघत मंगेश म्हणतो की राघव, तुम्ही विनू आणि सावीची इच्छा पूर्ण करायला हवी. तर राघव हा आता मंगेशकडे बघतो. तर आता मंगेश हा सर्वांच्या समोर येताच काकू म्हणते की दहीगावचे माणसं निर्लज्ज असतात का काय माहिती, डायरेक्ट आमच्या घरात घुसतात आणि बोलायला लागतात. काकू म्हणते की तुझं इथे काय काम, चल निघ इथून. तर ऋतुजा म्हणते की हे बघ, तुझी लाडकी सिंधू आणि ती सावी आता इथे राहत नाही, तेव्हा तू सुद्धा आत्ताच निघायला हवंस, कळलं का तुला? असे आता ऋतुजा ही मंगेशला बोलते. मंगेश हा राघवकडे बघत म्हणतो की राघव, मला तुमच्याशी एकट्यात बोलायचंय. तर आता राघवने सुद्धा डोळे मोठे केलेले असतात आणि राघव हा ताट मानेने उभा असतो. इकडे काकू म्हणते की मंगेश, तुला शब्द कळत नाही का, का बैरा आहेस तू? तर रत्नाकर बोलू लागतो. तेव्हा बोट करत काकू म्हणते की एक मिनिट तू गप्प बस रत्नाकर. काकू म्हणते की ऐकलं नाहीस का तू, सिंधू आता तुमच्या दहीगावला गेली, तेव्हा तू सुद्धा आता इथून निघून जा. विनू म्हणतो की मंगू काका, तू सावीला बघितलंस का? तर काकू विनूला गप्प बसावयास सांगते. मंगेश म्हणतो की राघव, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं, त्यानंतर मी इथे एक सेकंदही थांबणार नाही, प्लीज. तर रागाने राघव म्हणतो की काकू म्हटली ते तुला समजलं नाही का मंगेश? राघव म्हणतो की मी काही वेगळं सांगायला हवं का? तर मंगेश म्हणतो प्लीज राघव, माझं एकदा ऐकून घे तू. मंगेश म्हणतो की सावीसाठी, तेव्हा बोट करत राघव म्हणतो की सावीला मध्ये आणू नकोस. राघव म्हणतो की मंगेश, आत्ताच्या आत्ता तू या घरातून निघून जा, चल आऊट. तर आता मंगेशला मोठा धक्का बसतो. मंगेश म्हणतो ठीक आहे, जातो मी, पण मला वाटलं होतं की तुम्हाला सिंधू आणि सावीची काळजी असेल म्हणून मी इथे आलो होतो. त्यानंतर राघव हा पुढे येत मंगेशचं कॉलर पकडतो आणि म्हणतो की आमची काळजी आणि तू इथे कशाला आलास ते अगोदर सांग.
राघव कॉलर पकडत मंगेशला म्हणतो की बोल ना, तू काय सिद्ध करायला आलास? तू सावीवरती किती प्रेम करतो हे तू प्रूव्ह करायला आलास का, की तुझं सिंधूवर किती प्रेम आहे हे तू प्रूव्ह करायला आलास? तेव्हा मंगेश म्हणतो की हो आहे माझं सिंधूवर प्रेम. ते शब्द ऐकताच आता राघवच्या पायाखालची जमीन सरकती आणि राघव मोठे डोळे करून आता फक्त मंगेशकडे बघत असतो. तर इकडे आता सर्व रत्नपारख्यांना सुद्धा मोठा हादरा बसलेला असतो आणि त्यानंतर लगेचच राघव हा जोरजोराने मंगेशला मारू लागतो आणि मंगेशच्या कानाखाली देतो. तेव्हा ते ऐकून आता सर्व रत्नपारखी घाबरलेले असतात आणि रत्नाकर म्हणतो की नाही राघव, तर राघव म्हणतो की नाही बाबा, तुम्ही अजिबात मध्ये येऊ नका. लगेचच राघव मंगेशला ढकलवत बाहेर आणतो आणि म्हणतो की चल बाहेर हो. तेव्हा आता काकू ही मोठे डोळे करून राघवकडे बघत असते. इकडे आता सावी ही बॅग घेऊन एकटीच रस्त्यावरती उभी असताना सिंधू तिथे येते आणि सावीला म्हणते की सावी, मंगेश कुठे गेला? तर सावी इकडे तिकडे बघत म्हणते की मला नाही माहिती. तेव्हा सिंधू विचार करते की सावीला एकटं सोडून हा मंगेश कुठे गेला असेल. इकडे आता सावी मोबाईलकडे बघत विचार करते की मला कॉल बॅक कर ना, नाहीतर मला आई कायमची दहीगावला घेऊन जाईन. त्यानंतर सिंधू विचार करते की मंगेश हा राघवकडे तर गेला नसेल ना. तर आता इकडे दरवाजाच्या बाहेर येताच मंगेश राघवचा हात धरून म्हणतो की सावी ही दुसरी तिसरी कोणी नसून तुझीच मुलगी आहे राघव, आणि सिंधू आणि माझे फक्त मैत्रीचे नाते आहे. तेव्हा ते शब्द ऐकताच आता राघवच्या डोक्यावरचे आभाळ सरकले असते आणि ताबडतोब आता सावीच्या प्रेमासाठी सावी ही आपली मुलगी असल्याचे समजताच राघव त्याच्या गाडीतून हा सावी आणि सिंधूकडे येतो. सावीला बघून पटकन आता राघव हा सावीला आपल्या गाडीत बसवतो. तर तेवढ्यात सिंधू पळतच तिथे येते आणि राघवला म्हणते की काय करताय तुम्ही? तर राघव म्हणतो की सावी ही माझी मुलगी आहे, हे तू माझ्यापासून का लपवले सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की हो, सावी तुमचीच मुलगी आहे राघव. तेव्हा राघव म्हणतो की सावी माझी मुलगी असताना माझ्यापासून ते लपून ठेवले आणि तू सावीचा अधिकार हिरावून घेतला. एका बापाला एका लेकीच्या प्रेमापासून तू तोडले आणि एका लेकीला तिच्या अधिकारापासून तू वंचित ठेवलेस. का केलं सिंधू तू असे बोल? तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघत असते. आता सगळा सत्याचा सिंधू ही राघवला उलगडा करून सिंधू आणि सावीचा राघव कसा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.